श्री गोंदोलेकर महाराजांचे अंतरयामित्व गोंदोल्या स्वयंपाकघरामध्ये खऱ्या काम करणाऱ्या तीन बायका होत्या पहिली मुक्ताबाई दुसरी गंगूताई आणि तिसरी काशीताई इतर बायका आणि पुरुषसुद्धा कामे करीत असत पण या तिघीजणी देहाकडे न पाहता सारख्या चुलीपाशी खपत असत एक, -एक जण आठ आठ पायलीपीठाच्या भाकऱ्या भाजीत मुक्ताबाई ही बालविधवा असून श्री महाराजांच्या दूरच्या नात्यातली होती ती होती शरीराने सडपातळ व दिसण्यात अशक्त पण भाताची मोठमोठी तपेली चरावरून ती एकटी उचलून बाजूला ठेवायची या तिघी जणींवर श्री महाराजांचे विशेष लक्ष असे एकदा मुक्ताबाई दत्त मंदिरात जाऊन बसली सकाळची नऊ वाजण्याची वेळ होती सहज तिच्या मनात आले की आज आपण गव्हाची खीर खावी सहज आलेला हा विचार ती विसरून देखील गेली पण इकडे राम मंदिरात श्री महाराज स्वयंपाघरात गेले आणि म्हणाले गंगूताई आज रामाला नैवेद्यासाठी गव्हाची खीर करा त्याप्रमाणे गव्हाची खीर तयार झाली आणि मंडळींची पाने मांडण्यास सुरुवात झाली इतक्यात श्री महाराज पुन्हा स्वयंपाकघरात गेले त्यांनी गंगूताईकडून एक मोठे फुलपात्र भरून खीर घेतली त्यावर पान झाकण घातले आणि ती घेऊन स्वतः दत्त मंदिरात जाऊन मुक्ताबाईला ते म्हणाले मुक्ताबाई ही घे खीर पोटभर खा ह आणखी लागली तर निरोप पाठव सहज मनात आलेली गोष्ट श्री महाराजांनी इतक्या प्रेमाने पुरवलेली पाहून त्या बाईच्या डोळ्यांना पाणी आले ती म्हणाली महाराज माझ्या बापाने देखील असे माझे लाड पुरवले नाहीत मी आपल्याला काय सांगू एकदा गोंदवल्यास निरूपणाला बसले असता श्री महाराज म्हणाले एखादी गोष्ट मला सांगावी असे जर तुम्हाला वाटले तर ती तुम्ही मारुतीला सांगा म्हणजे ती मला आपोआप कळेल बेळगावचे बळवंतराव घाणेकर यांनी हे लक्षात ठेवून त्याप्रमाणे वागण्याचा निश्चय केला गावी परत आल्यानंतर रोज संध्याकाळी ते मारुतीच्या दर्शनात जात आणि कोणास कळून न देता अगदी हलक्या आवाजात ते त्याची प्रार्थना करीत की मारुतीया माझे षडविकार माझ्या ताब्यात दे एक वर्षभर असा क्रम चालला त्यानंतर ते पुन्हा गोंदवल्यास आले एक दिवस श्री महाराज निरूपणाला बसले आणि कामक क्रोधादी विकारांबद्दल बोलण्यास त्यांनी आरंभ केला बोलता बोलता घाणेकरांच्याकडे सहज नजर फिरवीत ते म्हणाले मारुतीच्या समोर नुसता पाठ म्हणून षडविकार कसे ताब्यात येतील त्यासाठी भगवंताचे अनुसंधान ठेवण्याचा अभ्यास करायला पाहिजे हे ऐकून घाणेकरांना खूण पटली व ते हसले श्री महाराज एकदा मसवटच्या बाजारात जाणार होते पुष्कळ लोक त्यांना गाई सोडवण्यासाठी पैसे आणून देत होते काही लोक त्यांना आपल्याकडे पान सुपारीला बोलवून व त्यांचा आदर करून त्यांना पैसे देत होते बळवंतराव घाणेकरांची पन्नास रुपये देण्याची इच्छा होती पण श्री महाराजांना एकटे गाठून कोणास न कळत पैसे द्यावे असे त्यांना मनापासून वाटत होते म्हणून बळवंतराव सकाळपासून त्यांच्या मागेमागे राहिले दुपारी बारा वाजायला येऊन श्री महाराजांची निघण्याची वेळ झाली तरी ते एकटे सापडेनात तेव्हा काय करावे असा विचार करीत ते उभे असता श्री महाराज एकदम त्यांना बोलले बळवंतराव मी तुमच्या पाशी ठेवायला दिलेले पन्नास रुपये द्या बघू हे ऐकून बळवंतरावाने लगेच आपले पैसे त्यांच्या हातावर ठेवले आणि श्री महाराजांनी आपला हेतू मोठ्या चातुर्याने साधून दिला याबद्दल त्यांचे कौतुक करीत राहिले एकदा भगवी वस्त्रे धारण केलेला गळ्यात रुद्राक्षाची माळ घातलेला व हातात कमंडलू घेतलेला एक तरुण गोंदल्यास आला तो कोण कोठला कशासाठी आला हे कोणाच ठाऊक नव्हते तो आल्यावर प्रथम त्याने श्री महाराजांचे दर्शन घेतले आणि दोघांची नुसती दृष्टादृष्ट होऊन काही भाषण न होता तो दत्त मंदिरात जाऊन उतरला तिसऱ्या दिवशी संध्याकाळी पाच वाजता श्री महाराज पुष्कळ मंडळींशी बोलत बसले होते तेथे तो आला त्याने दुरूनच त्यांना अभिवादन केले आणि म्हणाला दत्ताच्या देवळातच ना श्री महाराजांनी होकारार्थी नुसती मान हलवली व तो आला तसा निघून गेला तो कोण होता आणि दत्ताच्या देवळात तो काय करणार होता हे एक त्याला ठाऊक व दुसरे श्री महाराजांना माहीत श्रीराम जय राम जय जय राम, जै जै राम।